आजची जी घटना आहे ही घटना उत्तराखंडमधल्या एका छोट्या गावाची आहे. मित्रांनो, उत्तराखंडला देवभूमी समजली जाते आणि तिथं आजही भरपूर असे साधू तपस्या करतात. मित्रांनो, ही घटना या घटनेला घडून आज बरोबर तेरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, उत्तराखंडमधल्या एक छोटंसं गाव होतं. आता मी मुद्दामून त्या गावाचं नाव नाही घेणार, पण त्या गावामध्ये ना अशी एक अफवा किंवा आख्यायिका म्हणू शकतो आपण, एक अशी भीती निर्माण झाली होती की ते जे गाव होतं ते तीनशे घरांचं गाव होतं आणि आजूबाजूला जंगल. आणि मित्रांनो, हे जे गाव येतं हे गाव जिम कॉर्बेट नॅशनल पार्कच्या हद्दीमध्ये येतं. मित्रांनो, ह्या जिम कॉर्बेट नॅशनल पार्क जे आहे इथं भरपूर जंगली जनावरं, उशे विशेषतः वाघ भरपूर आहेत. तर त्या गावामध्ये ना एक अशी आख्यायिका होती, पसरली होती की संध्याकाळी सहाच्या पुढं त्या गावाच्या घरातनं कोणी बाहेर निघायचं नाही, सामसूम व्हायचं. मित्रांनो, ही जी आख्यायिका पसरली होती या गावामध्ये ही भरपूर वर्षापासून काही वीस बावीस वर्षाचे चार पाच तरुण ऐकत होते. आणि हे जे तरुण होते ना, तर हे थोडेफार व्यसनी, बिंदास अशा टाईपचे होते. तर हे रोज संध्याकाळी आपले नाही का, संध्याकाळ झाली की तिथनंच आसपासमधनं काय गावठी दारू वगैरे घ्यायचे आणि सहाच्या अगोदर ते एक अशा ठिकाणी जाऊन बसायचे की तिथं म्हणजे बाहेर यायची पुन्हा गरजच लागणार नाही. म्हणजे एक उदाहरणार्थ की एक जुनं जे ब्रिटिश लोकांचं कॉटेज कसं असतं, एक दगडी बांधकामाचं रूम, ती रूम खाली पडलेली होती, त्याला असे एक तुटकाच दरवाजा होता. आणि ह्या मुलांनी काय केलं होतं की त्यांचा तिथं एक अड्डा बनवला होता की रोज रात्री तिथं जाऊन दारू वगैरे पिणं, रोज रात्री तिथंच थांबणं सहाच्या नंतर. आणि ही पोरं जी होती ना त्या गावातली उन्हाळ पोरं होती. तर एकदा असेच हे प्यायला बसले दारू आणि ते त्या कॉटेजमध्येच होते. तर ते फॉरेस्ट जे ऑफिसर असतात त्यांच्यासाठी बनवलेलं कॉटेज होतं, पण तिथं कुठलाही फॉरेस्ट ऑफिसर थांबत नव्हता. त्यामुळं ह्या पाच सहा मुलांचा हा अड्डा झाला. मित्रांनो, हे रोज बसायचे तेव्हा नाही का एवढ्या वर्ष बघत होते की सहाच्या पुढं कोण बाहेर येत नाही. आणि त्या जे त्यांच्या गावाला लागूनच एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये सहाच्या पुढं कोणच जात नव्हतं. तिथं असा समज होता की एक वाघ आहे, तो वाघ नाही, ते वाघाचं भूत आहे. आणि ते काय करतं की संध्याकाळी सहाच्या पुढं लोकांना मारायला सुरुवात करतात. त्याच्या तावडीत जो गावतो तो वाचलाच नाही. तर ह्यांना हे असे जरा व्यसनी असल्या कारणामुळं, डेअरिंगबाज असल्या कारणामुळं हे उन्हाळ होते. त्यामुळं ह्यांचं त्या दिवशी असं ठरलं की आपण काय करायचं, आपल्याला सगळे नावं ठेवतात, आपल्याला सगळे टपोरी फालतू बोलतात, तर आपण काम करू, आपण हे खरं खोटं काढायचं. आज एवढ्या वर्ष आपण राहतोय, वाघांचे आवाज येतात, पण कधीच असं नाही झालं की वाघ आपल्या इथपर्यंत आलाय आणि काय आपल्याला नाही का आपल्या गावातल्या काही लोकांना नेलंय, असं काय नाही झालं आपल्या तरी गावात. तर आपण काय करायचं, ह्या गावाला आपली किंमत दाखवण्यासाठी आपण आहे ना त्या जंगलामध्ये जायचं आणि सिद्ध करायचं की वाघ बीग काय नाही आहे आणि जे वाघ आहेत ते ह्या जंगलात नाही आहे, त्याच्या पुढे आहेत. यांचं ठरलं. त्या दिवशी ते पिले वगैरे, रात्रभर त्यांचा तोच विषय आला, झोपून गेले. दुसऱ्या दिवस उगवला. अशीच त्यांनी त्यांच्या आसपासच्या कुठल्या तरी गावातनं गावठी दारू आणली आणि पुन्हा त्या दिवशी ते लवकरच म्हणजे पाच पाच वाजता त्या कॉटेजमध्ये गेले आणि तिथं दारू पिली. आता ह्यांचा समज काय होता की आजची पिढी आपण आपण काय ऐकायचं आणि असलं काय नसतं, म्हणून यांनी आता त्या दिवशी तिथं दारू पिली आणि ते त्या जंगलाच्या दिशेला गेले. ते जसे कॉटेजमधनं बाहेर पडले तर आसपास कोणी नव्हतं, सगळं गाव सामसूम आणि तीनशेच खोल्या होत्या तिथं. आता यांनी जंगलात जायला सुरुवात केली. आता हे जंगलात आतपर्यंत जात होते, जशी भीती वाढत होती, पण ते एकमेकांना आहे ना धीर देत चालले होते. आणि जंगल म्हटलं की प्रत्येक जनावरांचा रात्रीचा आवाज येतो, भरपूर काय आवाज येतात. हे घाबरले होते, पण हे गावाला सिद्ध करायचं की आपण टपोरी दिसतो ना, पण आपणच डेअरिंगबाज आहे, आपणच फालतू दिसतो ना, तर आपणच ह्या गावाचं रक्षण करू शकतो किंवा गावाच्या नजरेमध्ये यांना चांगलं व्हायचं होतं, म्हणून यांनी डेअरिंग केली जायची. आता हे बऱ्यापैकी आतपर्यंत गेले, म्हणजे ते जे जंगल आहे त्या जंगलाच्या मध्यभागी गेले. तर अचानकच आहे ना त्यांना वाघाची एक डरकाळी ऐकू आली. आता हे एवढे घाबरले की ते तिथंच जे पाच ते सहा जण होते ते एका जागेवर थांबले आणि रात्रीची वेळ होती, यांच्याकडे टॉर्च होत्या, यांनी टॉर्च मारली तर त्यांच्या समोर असं आलं की एक वाघ तर दिसतोय त्यांना, पण तो वाघ नॉर्मल साईजचा नाहीये आणि सतत त्याच्या तोंडातनं अशी लाळ आणि लाळाबरोबर रक्त असं तोंडाला लागलेलं दिसतंय. आणि तो वाघ ह्यांच्याकडे बघत बघत खाली उतरतोय, म्हणजे असं थोडा डोंगरा टाईप होतो, त्यातनं खाली उतरतोय. आता हे एवढे घाबरले, ह्यांना कळून चुकलं की लोक जे सांगत होते, जे आपल्या गावातले म्हातारे जे लोक होते ते सांगत होते ते खरं आहे. कारण की तो वाघ नॉर्मल वाघाच्या साईजचा नव्हता, तो भरपूर मोठा आणि त्याचा जबडा किंवा त्याचं तोंड असं मोठं होतं आणि तो ह्यांच्याकडे एकटक बघत होता. ह्यांनी ते बघितलं आणि ते वाघाचं आणि ह्यांच्यामध्ये आहे ना शंभर मीटर दोनशे मीटरचं अंतर असेल, शंभर दोनशे मीटरचं. ह्यांचा पेशन्सच संपले, हे डायरेक्ट तिथनं पळत सुटले आणि तो वाघ पण आहे ना डरकाळ्या फोडत ह्यांच्या मागं पळत सुटला. आता शेवटी तो वाघ हे किती जोरात पळणार आहे, तर पळता पळता त्याच्यातला एक जण, त्याचं नाव पण मला माहिती आहे, आम्हाला पाठवलेलं आहे पण मी सांगत नाही आहे मुद्दामून, त्याच्या लक्षात आलं की त्याच्या तो ज्या त्या गावातलं एक मंदिर आहे, त्या मंदिरामधला एक पंडित होता जुना, त्यांनी काही गावकऱ्यांना, वयस्कर लोकांना वाचण्यासाठी वाघापासून एक मंत्र सांगितला होता आणि हा त्याच्या लक्षात होता. आता हे पळतात तर तो मनात विचार करतोय बोलू का नको, बोलू का नको, पण भीतीपोटी त्यांनी तो मंत्र बोलायला सुरुवात केली पळता पळता. तर हे पळता पळता मागं वळून बघत होते, तर असं जे चांदण्यांचा उजेड असतो त्याच्यामध्ये जेवढं दिसतं तेवढा त्यांना तो वाघ दिसत होता आणि तो पळतोय यांच्या मागं. तर तो ह्यानी जो मंत्र बोलायला सुरुवात केली तसा तो वाघ आहे ना हळू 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 असं असं लांब लांब मागे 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 सरकत चालला होता. तर आता ह्याला जो मंत्र बोलला होता त्याला कळून चुकलं की अरे हा वाघ तर मागं चाललाय, म्हणून तो बोलला थांबा थांबा थांबा, मागं वळून वाघाकडे बघत जोरात जोरात मंत्र. तर मित्रांनो तो लिटरली वाघ तिथनं नाहीसा झाला आणि हे त्यांच्या गावात आले. कारण की रात्रीच्या पारी हे जे पळत आले होते तर लोकांची तर हिंमत नव्हती झाली, आवाज तर ऐकत होते की गावामध्ये कोणतरी पळत आले, पण लोक बाहेर आली नव्हती. आता दुसरा दिवस उगवला, दुसऱ्या दिवशी ह्यांनीच गावकऱ्यांना सांगितलं की आम्ही रात्री तिथं गेलो होतो पण आम्हाला काय नाही झालं. आता गावकरी सगळे शॉक की तुम्ही गेले होते, आता प्रूफ तर मागू शकत नाही तुम्ही गेलते, कारण की रात्री पळताना आवाज येत होता आणि ह्यांचाच पाच सहा जणांचा पळण्याचा आवाज येतो. तर त्यांनी त्यांना डिटेल सांगितले की आम्ही गेलो होतो आणि तुम्ही जे बोलतात, आता ती गावाची एक आपण बोलतो ना एक पार्क असा असतो की तिथं भरपूर लोक येऊन बसतात, त्या तिथं हे सांगत होते की आम्ही गेलो आणि आम्ही पाहिलं आहे त्याला, तो खूप विचित्र आणि खूप मोठा आहे, पण हे जे आम्हाला खोटं वाटत होतं ते आता आमचा विश्वास पटला आहे. पण आम्हाला हे कळत नाही आहे की जे पुजाऱ्यांचे इथं तुम्ही ऐकलं होता मंत्र त्या वाघापासून वाचायचा, त्या मंत्राने काम केलं बोले. तर जो मंत्र बोलला होता तो मुलगा बोलायला लागला की मी तो मंत्र जोरात जोरात बोलायला लागलो तेव्हा तो वाघ हळूहळू हळूहळू मागं मागं नाही का मागे मागे सरकत गेला आणि अचानक नाहीसा झाला. हे ऐकून सगळे गावकरी शॉकच झाले. आता ज्यांनी मंत्र बोलला होता आणि ज्यांनी ते मंत्र ज्याच्याकडनं, ज्या वयस्कर म्हाताऱ्याकडनं ऐकला होता तो म्हाताराही तिथं होता. त्यांनी त्या म्हाताऱ्याला विचारलं की बाबा हे खरं आहे का, कारण की आम्ही तो डोळ्यांनी पाहिलं, तो मंत्र बोलला की तो वाघ मागे मागे सरकत गेला. तर त्या म्हाताऱ्याने त्याच्या मागची एक स्टोरी सांगितली. ही स्टोरी नाईन्टीन फॉर्टी टूच्या दरम्यानमधली आहे. त्यांनी सांगितलं की आपल्या ज्या उत्तराखंडचं हे जंगल आहे, आम्ही इथंच राहतो राहायचो, तर त्यावेळेस आहे ना एक शिकारी होता, त्यांचं नाव होतं जिम कॉर्बेट. त्यांनी एवढे नरभक्षी वाघ मारले होते, पण त्यांच्या हातूनही हा वाघ वाचला होता. तो वाघ कसा नाही मरत ह्याच्या मागचं एक स्टोरी आहे की ह्याच जंगलांमध्ये एका गुफेमध्ये एक साधू भरपूर वर्ष आहे ना तपश्चर्या करत होता आणि आज तो अशा लेवलला आला होता की त्याला आता सगळ्या सिद्धी प्राप्त होणार होत्या. आणि त्याच आपल्याच ह्या गावामध्ये एक वाघ असा होता की तो घरातनं माणसं बाहेर दिसली तो डायरेक्ट उचलून न्यायचा. लोक दिवसाही बाहेर निघत नव्हते. त्यांनी भरपूर लोकांना मारलं होतं, भरपूर लहान मुलांना, बायकांना, पुरुषांना मारलं होतं. तर ही गोष्ट गावामध्ये सगळीकडे पसरली होती. असं म्हणतात की हे दिवसा ढवळ्या घडलेले की तो वाघ एका गुफेत गेला, बघतोय तर तिथं एक साधू तपश्चर्या करतोय. पण हा वाघ जो होता हा नरभक्षी होता, ह्याच्या तोंडाला रक्त लागलं होतं. त्यांनी काही विचार नाही केला, त्यांनी काही बघितलं नाही, त्याला माणूस दिसला, त्यांनी त्याच्यावर झडप टाकली आणि त्या साधूचा त्यांनी गळा धरला. आता साधूचे डोळे उघडले, गळा धरलाय, तर साधूला कळून चुकलं होतं की आपण आपला मृत्यू आहे, पण त्याला त्या सिद्धी प्राप्त झाल्याच होत्या बऱ्यापैकी. त्या रागाच्या भरात त्या साधूने त्या वाघाला श्राप दिला की तुझं मरण हे आजच्या आजच होईल, पण तू मेल्यानंतरही असाच भटकत राहशील आणि तुझा आत्मा असाच भुकेला फिरत राहील. आणि तो साधू तिथं मेला. पण त्याच्या काही दिवसानंतर तोच साधू आपल्या गावात जे मंदिर आहे त्या मंदिराच्या पुजाऱ्याच्या स्वप्नात आला आणि त्याला दृष्टांत दिला. त्याला सांगितलं की माझ्या तोंडून रागाच्या भरात त्याला शाप तर गेला आहे, पण हे चुकून झालंय, हे जनकल्याणासाठी नाही झालेलं, हे माझ्या तोंडून चुकून गेलंय, कारण तो मेल्यानंतरही फि भटकणार, तो भरपूर लोकांना मारल. तर मी त्या गोष्टीची माफी मागतोय आणि मी तुम्हाला तुमच्या गावकऱ्यांच्या रक्षणासाठी एक मंत्र सांगतो. तो मंत्र तुम्ही पूर्ण गावात सगळ्यांना सांगा, जेणेकरून त्या वाघाची हिंमत नाही होणार. आणि ते गायब झाले स्वप्नामध्ये. आणि मग त्या पुजाऱ्यांनी अख्ख्या गावामध्ये हा मंत्र प्रत्येक लोकांना सांगितलं की असं काय झालं तर हा मंत्र बोला. तेव्हापासून गावकरी असं काय जाणवलं, एखादी डरकाळी जरी ऐकायला आली तरी तो मंत्र बोलायचे. आजही तो वाघ तिथंच आहे, तो भरपूर लोकांना दिसतो, पण तिथले जे रहिवासी आहेत ते आजही तोच मंत्र बोलतात. मित्रांनो, ह्या घटनेचा उल्लेख हा जिम कॉर्बेटच्या पुस्तकामध्ये पण आहे आणि त्या घटनेचा जो एपिसोड आहे टेम्पल टायगर असा उल्लेख आहे. त्याच्यामध्ये हेच सांगितलं आहे की जिम कॉर्बेटने किती वेळा तरी त्याच्यावर गोळ्या मारल्या त्या वाघाला, पण तो मेला नाही. मित्रांनो, आम्ही ज्या गोष्टी किंवा ज्या काही घटना सांगतो ह्या एकतर नेटवरून प्रूफ असतात, भरपूर याच्या ब्लॉग्स असतात, भरपूर याच्या उल्लेख असतात आणि त्याच घटना आम्ही तुमच्यापर्यंत आणतो. तर मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड, हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.